नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाधिवक्ता पदाविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. महाधिवक्ता म्हणजेच ॲडव्होकेट जनरल, ज्याला AG असं म्हणतात. भारतीय राज्यघटनेच्या कलम 165मध्ये राज्याचा महाधिवक्ता अशी तरतूद आहे. राज्याचा महाधिवक्ता हा राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी असतो. महाधिवक्ता पदाची पात्रता ही पुढीलप्रमाणे आहे. महाधिवक्ता होण्यासाठी उच्च न्यायालयात म्हणजेच हायकोर्टात जज होण्याची पात्रता असावी लागते. शिवाय न्यायिक पदावर 10 वर्ष काम करावे लागते किंवा उच्च न्यायालयात म्हणजे हायकोर्टात 10 वर्ष वकिली केलेली असावी. महाधिवक्ता पदाची नियुक्ती राज्यपालामार्फत केली जाते. महाधिवक्ता पदाचा जो कार्यकाळ आहे तो राज्यघटनेत सांगितलेला नाही आहे. महाधिवक्ताचा जो कार्यकाळ आहे तो राज्यपालाच्या मर्जीवर अवलंबून असतो. म्हणजेच राज्यपाल त्याला कधीही आपल्या पदाहून दूर करू शकतो. महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा राज्यपालांकडे देतात. महाधिवक्ता पदाचे वेतन हे राज्यपाल निर्धारित करत असतात. त्यानुसार त्यांना पारिश्रमिक प्रदान केले जाते. आता महाधिवक्ता पदाचे अधिकार आणि कार्य आपण बघणार आहोत. महाधिवक्ता हा संसदेच्या दोन्ही गृहात किंवा ज्या समितीचा तो सदस्य असेल तेथे सहभागी होण्याचा आणि बाजू मांडण्याचा अधिकार त्याला आहे. याशिवाय त्याला सर्व न्यायालयात सुनावणीचा अधिकार आहे, परंतु त्याला कुठल्याही पद्धतीचा मतदानाचा अधिकार नाही. हे इथे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. शिवाय विधिमंडळात सदस्याप्रमाणे त्याला सर्व विशेषाधिकार आणि संरक्षण प्राप्त असतात. महाधिवक्ता पदाविषयी इतर माहिती, ज्यामध्ये महाधिवक्ता हे राज्य कॅबिनेटचे सदस्य असतात, सॉरी सदस्य नसतात, राज्याचे पूर्वकालीन वकील नसतात, सरकारी सेवक या गटात ते मोडत नाहीत. महाधिवक्ता हे खाजगी वकिली करू शकतात. म्हणजेच जर राज्य शासन कुठल्याही दाव्यात पक्षकारी असेल त्यावेळेस महाधिवक्ता हा अन्य व्यक्तीच्या किंवा बाजूने केस लढू शकत नाही. हे इथे महत्त्वाची बाब लक्षात ठेवावी. अशा पद्धतीने परीक्षेच्या दृष्टिकोनातून महाधिवक्ता या पदाची आपण माहिती पाहिली आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.